नमस्कार मित्रांनो, आत्ताच थोड्या वेळापूर्वी थर्ड शिफ्टचा M I D C Junior Engineer Civil ब्रँचचा paper झालेला आहे आणि विद्यार्थी मित्रांनी आपल्याकडे आज आलेले प्रश्न पाठवलेले आहेत, तर ते आपण एक एक करून बघणार आहोत. प्रश्न पहिला, कुनो नॅशनल पार्क कोणत्या राज्यामध्ये आहे असा प्रश्न आला होता. प्रश्न क्रमांक दोन, दोन हजार पंचवीस वुमन क्रिकेट वर्ल्ड कप भारतासोबत कोणता देश आयोजित करणार आहे? प्रश्न क्रमांक तीन, कॉप थर्टी दोन हजार पंचवीस कोणत्या देशामध्ये होणार आहे? प्रश्न क्रमांक चार, विलायचीबद्दल प्रसिद्ध जिल्हा दिला होता आणि तो कोणत्या राज्यामध्ये आहे असं विचारलं होतं. प्रश्न क्रमांक पाच, महाराष्ट्रामधील सर्वात उंच शिखर विचारलं होतं. प्रश्न क्रमांक सहा, पद्म पुरस्कार मिळालेल्यापैकी खालीलपैकी महाराष्ट्राचे कोण आहे असा काहीतरी प्रश्न विचारलेला होता. हा प्रश्न आपल्याला नीट समजू शकला नाही. प्रश्न क्रमांक आठ, पंतप्रधान बीमा सुरक्षा योजनेसाठी कमीत कमी वय किती असावं असा प्रश्न विचारलेला होता. प्रश्न क्रमांक नऊ, राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिन विचारलेला होता. प्रश्न क्रमांक दहा, आयुष्यमान भारतवर प्रश्न आला होता.